नमस्कार. समाज कल्याण विभागातील परीक्षेसाठी वारंवार व हमखास विचारला जाणारा प्रश्न आहे, पंचायत राज व्यवस्थेतील सर्वात खालचा स्तर कोणता आहे? यासाठी पर्याय आहेत ग्रामपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद आणि राज्य शासन. यापैकी योग्य उत्तर आहे ग्रामपंचायत. दुसरा प्रश्न आहे, भारतातील सर्वात रुंद नदी कोणती आहे? यासाठी पर्याय आहेत ब्रह्मपुत्रा, गंगा, अमेझॉन आणि झेलम. यापैकी योग्य उत्तर आहे ब्रह्मपुत्रा. तिसरा प्रश्न आहे, समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत खालीलपैकी कोणती योजना येते? यासाठी पर्याय आहेत स्वाधार योजना, लाडकी बहीण योजना, पीक विमा योजना आणि गृह कर्ज योजना. यापैकी योग्य उत्तर आहे स्वाधार योजना. चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य ऊस उत्पादनात देशात कितव्या क्रमांकावर आहे? यासाठी पर्याय आहेत पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या. यापैकी योग्य उत्तर आहे दुसऱ्या. पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाच्या जयंतीनिमित्त सुशासन दिन साजरा करण्यात येतो? यासाठी पर्याय आहेत अटल बिहारी वाजपेयी, अब्दुल कलाम, जवाहरलाल नेहरू आणि मनमोहन सिंग. यापैकी योग्य उत्तर आहे अटल बिहारी वाजपेयी. सहावा प्रश्न आहे, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे वेतन कोणाद्वारे निश्चित केले जाते? यासाठी पर्याय आहेत राज्यपाल, राष्ट्रपती, राज्य शासन आणि केंद्र शासन. यापैकी योग्य उत्तर आहे राज्य शासन. सातवा प्रश्न आहे, सूरज उद्या गावी जाईल या वाक्याचा काळ ओळखा. यासाठी पर्याय आहेत वर्तमान काळ, भविष्यकाळ, भूतकाळ आणि चालू भूतकाळ. यापैकी योग्य उत्तर आहे भविष्यकाळ. आठवा प्रश्न आहे, ठामपणे या शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. यासाठी पर्याय आहेत निश्चितपणे, सांगणे, मत मांडणे आणि ओरडणे. यापैकी योग्य उत्तर आहे निश्चितपणे. नववा प्रश्न आहे, खालीलपैकी अनेकवचनी असलेला योग्य शब्द ओळखा. यासाठी पर्याय आहेत जंगल, गायी, फूल आणि मुलगा. यापैकी योग्य उत्तर आहे गायी. दहावा प्रश्न आहे, इच्छा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. यासाठी पर्याय आहेत आकांक्षा, स्वप्न, आकाश आणि हवा. यापैकी योग्य उत्तर आहे आकांक्षा. 11वा प्रश्न आहे, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? यासाठी पर्याय आहेत क्रियाविशेषण, सर्वनाम, विशेषण आणि सामान्य नाम. यापैकी योग्य उत्तर आहे विशेषण. 12वा प्रश्न आहे, यशस्वी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. यासाठी पर्याय आहेत पारंगत, अयशस्वी, जाणकार आणि भरपूर. यापैकी योग्य उत्तर काय असेल कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.